आली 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 आली
कुणीकडे आहे भैया?
हो, कुठं आहे?
आली. मानलं बाबा.
होय,
ठीक आहे, येणार काय दोन मिनिटं?
खाली रस्ता कुठं आहे? रस्ता कुठं नाही? रस्ता कुठं नाही?
हो, इथनं इथनं या की. हा, कुचीच ना आला.
हा, कोची गाव.
अरे मानवलं यार, तुमची मुलगी पण आहे बे.
हम्म ते आता आगळ गावात धरायला.
बर, कार्ड बिर्ड तुमचं ते जरा द्या मला म्हणजे.
देतो देतो.
मुलगी
मळण गावात कोणाला जरी तुम्ही विचारलं तर माझा नंबर देणार.
हा, आमच्याकडे नंबर नाही ना.
<laughs> कोण आहे?
आता मध्ये पण त्यांच्या घरातलं
हा.
होय की, मग मी संतोषकडे गेलो.
दादांच्या गेट बंद असले
संतोषने कुणाला तुला फोन केला काय?
ना, मलाच गेला फोन.
सुनील, सुनील तू बर, योगेशला तुला फोन केला म्हणून म्हणलं नंबर लिहून घ्यावा म्हणून आलो.
हा, नाही, योगेश नाही.
हम्म. तुम्ही एवढ्या गाडीवरनं तिघ जण कसा आला? काय अवघड आहे बा. ती गाडी केवढी आहे बघा, तराट आल्यात.
तुम्ही ह्या कवट्यात त्या दिवशी ह्याच्यावर बघतोय कवा तर कवट्यात एक
हा,
त्यात आहे नंबर मग
त्या ह्याच्या खाली धरलेला सिमेंटचं पत्र, ते नाग नव्हता, दुसरा कुठला तर हा दामन नाही, दुसरं कसलं तरी वेगळं होतं.
धामण होता, धामण. हम्म.
आला बघा
रोज धरायला लागतात साप.
युट्यूबवर नंबर आहे यांचा.
आहे की हायवे कुणाला आम्हाला कळतंय.
आहे त्यावर आहे. अरे, कुठं आहे?
चला चला चला. कसं काय आहे त्यांचं काय भारी टाकलंय बाबा ना प्लेटवर, नाद करा. पण कुठं आहे
परमेश्वर कुठे गेले बाबा?
हो, कुठं आहे?
मामा
मी एवढं इथे थांबलो गेलो की.
होय, कुठं आहे?
ठीक आहे,
हा, ठीक आहे.
हातार? आम्ही चाललोय माग,
काय फरशी हे अलीकडे फरशी आहे, बेडकुळ खाल्ल्या
आम्ही चाललोय माग सगळेजण.
त्याच्या मारी ही इथं आहे बघा.
मजा आहे.
हे फरशी आहे इथं.
मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत. नाव काय सर तुमचं?
दत्ता रघुनाथराव शिंदे.
शिंदे म्हणून आहेत. मळणगाव येतं या सगळ्या गावाची चालले आणि एक मोठा गैरसमज आहे, गुलाल टाकल्यावर साप जाते. आज भावाचा उपवास आहे, जो बहिणींचा दिवस आहे, नागपंचमी उद्या आहे. त्यामुळे सर्वांना माझ्या चॅनलवर शुभेच्छा. पहिला यांनाही त्यांनी चांगलं काम केलं की आलेल्या सापाला जीवदान दिलं आणि बेडूक खाऊन बसलाय. तो कोणत्या जातीचा आहे असं
ते अलीकडे फरशी आहे.
अलीकडल्या फरशीत, तुमच्या त्या दोन नंबरच्या फरशीत.
बॅटरी आणतो काय?
हम्म?
दिसला का तुम्हाला?
दिसला या.
हा, मग काही नाही सर.
तुम्ही गुलाल का टाकलाय मला काय कळलं.
अहो गुलाल या बायका काय शाने दे.
देवा
उमेश
देवा धर्माचा.
आहे.
काय बार काय का काय बघ रे भैया, बघ साप केवढा आहे.
हो काय दामिने काय?
धामणच आहे की.
हा उमेश मोठे
पण मोठे. मोठे.
आणि किती भारी घराच्या पुढे जागा ठेवलाय.
बघू. हा हा, दामीन आहे, दामीन.
हा साप बिनविषारी आहे भैया.
हा, जाईल बघा, जाईल बघा. अहो गेला.
धरले शेपाट धरले धरले अहो धरले त्यांनी.
धरले धरले धरले.
हा, धरले त्यांनी आधी.
कुठे गेला आजी?
काय?
चला एखादी थैली आणा.
हा, थैली भरली पाहिजे का थैली?
आणि हा साप आहे ना, हा बिनविषारी आहे,
हा, होय.
बिन विचारे
त्याच्यापासून तुम्हाला धोका नाही.
गावी नाही हो,
धामीनच आहे.
धामी नाही तुम्हाला इथे उंदरं खाऊनच मदत करणार.
ही मारा नसते या.
मारायचं नाही, मग काय करायचं ना?
काय?
मग ठेवा इथं असून तुम्हाला पाळा याला काय नाही, मांजर पाळल्यावर येते बेडकं उंदरं खाते.
अहो पण काय नाही ना, घरात आमच्या दाम नाही.
आमची गडी येडवतात
हे धामण आहे बिनविषारी.
काय हो? होय मिस, काय आईला मा
दोन तीन उंदरं खाल्ल्यात बघा त्यानं आणि परफेक्ट जागेला बसले.
काय करा, नेऊ देत का काय? बरं, द्या भरणी द्या. नको. आईला उमेश,
तुम्ही पोरांना ओळखताय का? माहीत झालंय धामणा बिनविषारी.
उमेश, आपल्याला नंबर किती तेवढा त्यांचा?
माहीत झालं पण भीती वाटते की. भीती आहे की मला.
आहे आहे घे घे घे.
हा.
आहे.
चुकीच्या पद्धतीनं धामण जरी हँडल केला तरी ठीक नाही
हो, उघडा की दार.
लोक हा
मनात भीती आहे, मनात भीती असतेच की.
दार उघडा. अहो, दार उघडा की.
तुमची लोक मला आवडते.
काय अवघड आहे.
शेतकऱ्याला शेतकरी
दार उघडा. हा? धरला बाबा दामन आहे. बघणार आहे काय? बघणार आहे काय?
आणा आणा याला काय तर आणा. बघ भैया बेडूक पळाला आहे.
हो.
काय बेडूक खाण्यासाठी साप मानवी वस्तीत लोकांना.
हो हो हो, कुचीवाले भाकर बसला जर दावा. नाही नाही, दावा ना.
हो, घरात कशाला नको. नाही काय होतं ते काय
ए, आता काय होतंय तरी काय?
ते आजोबा तुमच्या काळात लोकांना कळत नव्हतं.
काय पाहिजे त्याला?
हा धामण साप आहे, याच्यापासून काहीही धोका नाहीये.
पिशवी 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 दे की पिशवी.
हा शेतकऱ्यांचा तो मित्र आहे. पहिली तुमच्या काळात टीव्ही नव्हती, काही नव्हतं, विज्ञान नव्हतं, सापाला मारत होते. आता आमच्यासारख्या सर्प मित्राला बोलवून असा साप वाचवते. असा बघटला की भाल्यानं मारायचे. कसा वाटतोय बघा, बघटलं की भीती राहते.
ए, यांना पिशवी आणा. पिशवी ठिकाणा.
डेंजर वाटतोय ना रे भैया धामण.
होय.
आणि आज भावाचा उपवास आहे,
मा- माझा फोन निघाला काय रे?
नाही, धामण आहे काय?
तुम्ही धरून घाला.
नाही नाही बाबा,
वायरीची पिशवी घ्या ती.
पिशवी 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 दे तू.
काढा ते चालतंय
काय करायला लागलाय? उशीर झालाय.
आत्या.
ही चालते का कुची कर.
आणा आणा कसली तर आणा. हा साप इथं पाहिजे होता भैया. सुंदर साप आहे ना रे धामण. गोनस आले तर त्यांचे पिल्ली खायला पाहिजे. तुमच्याकडे गोनस वाढणार आहे थोड्या दिवसात. विषारी साप. नदी आई नदी आल्या ना, या नदीमुळं कडकडनी येणार गावांमध्ये, गावाला गोनस वजर चौंडे.
भ्या वाटतंय.
नाही, नाही. आपली म- मी लय वाढते जमली बरं का, म्हणजे आता तुमचं ऐकल्यापासून
धामणच आहे ना?
काय तुम्हाला काही धोका करणार नाही.
आम्ही नाही ना असं. नाही नाही, पण आता कळलं की मला, आता कळलं ना.
आता कळलं की कळणंच गरजेचं आहे.
संपत भाऊ, फोन घ्या की त्यांचा, परत कधी
फोन नंबर घेतलाय, फोन नंबर द्या हो.
आहे आहे घेतो, आहे आहे घेतो
बोलवायला येतोय त्यांना.
आणि आमचं काम हेच आहे अण्णा,
देतो देतो.
नाही, असं.
सापाचं प्रबोधन करून साप पण वाचला पाहिजे आणि माणसाची भीत नाही.
बांधायची होत्या.
मी देशी पद्धतीने गाठ मारतोय.
त्याला हवा जाते हा?
मित्रांनो, या सर्वांचे सतत अभिनंदन.
हो.
सापाचा निसर्ग पद्धती.
काय घ्या.